प्रिय क्रांतिमित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. आरक्षण विरोधी भूमिका घेणाऱ्या राज ठाकरेंच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवारांवर आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये बहिष्कार टाका असे जाहीर आवाहन केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी मराठा, दलित, ओबीसी, आदिवासी, वंचित बहुजन समूहाला केले आहे. राज्यात आरक्षणाची गरज नाही असे अत्यंत बेजबाबदार वक्तव्य करणाऱ्या राज ठाकरेंच्या आरक्षण विरोधी भूमिकेचा आम्ही तीव्र निषेध करतो. राज ठाकरे यांनी आरक्षणाच्या विरोधातील केलेले विधान त्वरित मागे घ्यावे. त्यांनी जर अशीच आरक्षण विरोधी भूमिका कायम ठेवली तर मात्र आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये राज ठाकरे यांच्या मनसेच्या उमेदवारांवर दलित, आदिवासी, ओबीसी, बहुजन वर्गातील सर्व मतदारांनी बहिष्कार घालावा असे जाहीर आवाहन आज रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदास आठवले यांनी केले. जोपर्यंत ह्या देशात जाती व्यवस्था आहे तोपर्यंत आरक्षणाला आम्ही धक्का लागू देणार नाही. महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाद्वारे दलित आदिवासींना आरक्षण दिलेले आहे. दलित आदिवासींचे आरक्षण हे जातीवर आधारित आहे. कायद्याने जरी जाती व्यवस्था संपवली असली तरीही ह्या देशात खेड्यापाड्यात दलित आदिवासींवर आजही जातीवरून अत्याचार होतात. त्यामुळे संविधानानं दिलेल्या आरक्षणावर दलित आदिवासींचा हक्क आहे. राज ठाकरे एका पक्षाचे नेते आहेत, त्यांना महाराष्ट्राचे नवनिर्माण करायचे असेल तर त्यांनी आरक्षणाला विरोध करू नये. आरक्षणाला विरोध करणे अयोग्य आहे. राज ठाकरे यांनी आरक्षण विरोधी भूमिका घेतल्यामुळे संपूर्ण दलित, आदिवासी, ओबीसी, बहुजन समाजात राज ठाकरे यांच्याबद्दल तीव्र नाराजी आणि प्रचंड संताप आहे. राज्यात दहा टक्के आरक्षण हे आर्थिकदृष्ट्या मागासांनाही मिळत आहे. आर्थिकदृष्ट्या मागास आरक्षणाचा मराठा आणि ब्राह्मण समाजातील गरिबांना त्याचा लाभ मिळत आहे. आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीय जनतेमध्ये जनतेमध्ये सुद्धा राज ठाकरेंनी आरक्षण विरोधी भूमिका घेतल्याबद्दल तीव्र नाराजी आहे असे नामदार रामदास आठवले म्हणाले.
मराठा समाजाला आरक्षण मिळालेच पाहिजे की सर्वप्रथम मागणी मी केलेली आहे. दलित, आदिवासी, ओबीसी कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला स्वतंत्र प्रवर्ग करून आरक्षण दिले पाहिजे, ही आमची भूमिका आहे. समाजातील गरिबांना आरक्षण मिळवून दिलेच पाहिजे, त्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. समाजाला आरक्षण देण्यासाठी म्हणून मनोज जरांगे यांनी अत्य अत्यंत चांगले आंदोलन उभारले आहे, त्यांना आमचा पाठिंबा आहे. मात्र मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण देण्याचा मनोज जरांगे यांचा हट्ट हा मराठा समाजाचे नुकसान करणार आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्याचा तिढा सोडवण्यासाठी तामिळनाडूप्रमाणे महाराष्ट्रात ओबीसी प्रवर्गाचे दोन स्वतंत्र प्रवर्ग केले पाहिजे. यापूर्वी अस्तित्वात असणाऱ्या ओबीसींच्या प्रवर्गाला धक्का न लावता दुसरा ओबीसींचा प्रवर्ग तयार करून त्याद्वारे मराठा समाजाला ओबीसींचे आरक्षण देण्यात यावे, अशी आपली सूचना असल्याचे नामदार रामदास आठवले म्हणाले. दरम्यान आरक्षण विरोधी वक्तव्य केल्यामुळे राज ठाकरे यांच्याबद्दल बहुजन समाजात प्रचंड संताप आणि चीड निर्माण झाल्याचे दिसून येत आहे. मराठा समाजात देखील प्रचंड चीड आणि नाराजी निर्माण झालेली आहे. राज ठाकरेंच्या आरक्षण विरोधी वक्तव्याचा निषेध करण्यासाठी मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटलांच्या समर्थकांनी मराठवाडा दौऱ्यावर असलेले महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे थांबलेल्या हॉटेलमध्ये धुडगूस घालण्याचा प्रयत्न केला. त्या आंदोलक मराठा तरुणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यावर मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाने उगाच कोणाला अडवायची गरज नाही, अशा लोकांना विनाकारण जास्त किंमत देत बसू नका, अशी टीका राज ठाकरे यांच्यावर केली. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची पश्चिम महाराष्ट्रात शांतता यात्रा सुरू आहे. ते आज सोलापूरमध्ये होते. यावेळी पत्रकारांशी बोलताना त्यांनी राज ठाकरेंचे नाव न घेता म्हटले की जर माझ्या मनात असतं तर त्यांना धाराशिवच्या बाहेर जाऊ दिलं नसतं. मनोज जरांगे पाटील म्हणाले की उगाच कोणाला किंमत देत बसू नका, ज्या दिवशी मराठा ठरवेल त्या दिवशी सर्वांना उत्तर देऊ. आपले राज्यात कुठेही आंदोलन सुरू नाही, राज्यात कोणत्याही नेत्याला अडवू नका, आपला संयम ढळावा ही सत्ताधाऱ्यांची इच्छा आहे, त्यामुळे तुम्ही काही करू नका, असं आवाहन त्यांनी कार्यकर्त्यांना केलं.
भारतीय जनता पक्षावर कडाडून हल्ला करताना मनोज जरांगे पाटील म्हणाले की भाजपच्या काही लोकांना दगडफेक करायला लावण्याची ही त्यांची इच्छा आहे, मात्र त्यांना त्यात यश येत नाही. धाराशिवमध्ये मराठा आंदोलकांवर गुन्हे दाखल केले आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सत्ता आहे, ते गृहमंत्री आहेत, त्यांच्याकडे अवघड सत्ता आहे. धाराशिवच्या मराठ्यांनी फक्त घोषणा दिल्या तर त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले. येणाऱ्या विधानसभेत देवेंद्र फडणवीस यांना याची किंमत मोजावी लागेल, असा गर्भित इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला. दरम्यान महाराष्ट्रात सर्व काही आहे, महाराष्ट्रात आरक्षणाची गरज नाही असं राज ठाकरे म्हणाले होते. ठाकरेंचे नाव न घेता मनोज जरांगे म्हणाले की काल सोलापुरात एक जण बोलला होता, त्याच्या दौऱ्यात नुसते बोर्डच बोर्ड होते, माणसं कुठंच दिसत नव्हती. जर माझ्या मनात आले असते तर त्याला धाराशिवच्या बाहेर जाऊ दिलं नसतं. आपण संयमी आहे, दमानं घेतो. एकदा मागं लागलं की काय होतं हे तुमच्या बार्शीच्या आमदाराला माहीत आहे. तो कोणत्याही पक्षाचा असो, त्याला मात्र मग मी सुट्टी देत नाही, असंही मनोज जरांगे पाटील यांनी ठणकावून सांगितलं.
क्रांतिमित्र हो, BHIMPANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.